श्री कृष्ण गोविंद श्री कृष्ण गोविंद गोपाल गोविंद गोपाल गोपाल रे प्यारे नंदलाला गोपाल गोपाल रे प्यारे नंदलाल प्यारे नंदलाला रे मोहन मुरलीवाला गोपाल गोपाल रे प्यारे नंदलाला. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. इति गुह्यतमं शास्त्र मिदमुक्तम मयानघ यतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृतश्च भारत. पंधराव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात, अर्जुना मी हे तुला जे ज्ञान सांगतो आहे ते इति गुह्यतमम शास्त्र, गुह्यशास्त्र आहे, तमम शास्त्र मीद मुक्तम मायानघ, मी तुला सांगतो आहे हे अनघा, अनघ म्हणजे कोणाचाही द्वेष करत नाही असा माणूस, तर मी तुला सांगतो आहे आणि मी तर मुक्तम मायानघ आणि येतच बुद्ध्वा बुद्धिमान स्यात्. आणि हे ज्ञान ऐकून, हे ज्ञान पठण करून, हे ज्ञान आपल्या आपल्या आयुष्यामध्ये उतरून माणूस कृतकृत्य होतो आणि बुद्धिमान होतो. हे ज्ञान जर आपल्या शास्त्र आपल्या याच्यामध्ये आचरलं आपण तर माणूस ऐकलं तरी बी माणूस कृतकृत्य होतो आणि बुद्धिमान होतो, असं सांगितलं पंधराव्या अध्यायामध्ये. तर तेच ज्ञान मायबापो मी तुम्हाला सांगत आहे ईश्वर कृपेनं. मी काही विद्वान नाही, मी काही मोठा ज्ञाना ज्ञान ज्ञानी नाही, परंतु जे काय मला सांगता येईल तेवढं ज्ञान मायबापो मी तुम्हाला ते ज्ञान सांगायलो की जे परमेश्वरानं अर्जुनाला सांगितलं. आणि अर्जुनाला म्हणले, अर्जुन हे इति गुह्यतमम शास्त्र, गुह्यशास्त्र आहे आणि मी तर मुक्त मी तुला सांगतो आहे माया नगा हे अनघा तुला मी सांगतो आहे. आणि इति गुह्य तमम शास्त्र मी मुक्तम मायानग येतच बुधवा बुद्धी माणसात. आणि हे शास्त्र ऐकून पठण करून त्या शास्त्राचं त्या शास्त्राचं सांगितल्याप्रमाणे वर्तन करून माणूस कृतकृत्य होतो आणि बुद्धिमान होतो. मग काय सांगितलं मायबाबा या शास्त्रामध्ये? तर पै दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना त्या तू तुझ्या पुढं जे कर्तव्य आहे, तू तुझ्या पुढं कर्तव्य काय आहे, हे धर्मयुद्ध आहे. तर हे धर्मयुद्ध तू करायला पाहिजेस, हे युद्ध कर. आणि तू जर आता चेतो मिमम धर्म्यम संग्राम न करीशी, आणि तू जर हे युद्ध केलं नाहीस अर्जुना तर तुला काय होईल, संग्राम करीशी तर तो स्वधर्म कीर्तीमच्या हित्वा पापम वासिशी, तू तुझा स्वधर्म नष्ट होईल, तुझी कीर्ती बी नष्ट होईल, तुला लोक संभाव्य आणि संभावितशीचा कीर्ती मरणात तिरिचेते. आणि संभावित माणसाला अपकीर्ती झालेली मरणाच्या पलीकड आहे, म्हणून अर्जुना तू हे युद्ध कर. तर तसंच त्याप्रमाणे मायबाबो आपण आपण काही परमेश्वराला अर्ज केला नव्हता, देवा आम्हाला मनुष्य देह दे, मनुष्य देह दे किंवा इतर कोणचे प्राण्याचे देह दे, असा कधीच आपण अर्ज केला नव्हता. तरीही परमेश्वरानं आपल्याला मनुष्य देह दिला. आणि मनुष्य देहामध्ये आल्यानंतर जसे अर्जुनापुढं कर्म उभे आहेत ना, तसे आपल्या पुढे बी कर्म उभे आहेत. आणि मग ते कर्म कोणते आहेत की ते म्हणजे मनुष्य देहामध्ये आल्यानंतर प आपल्याला कशाला पाठवले परमेश्वराने इथं? आपण कोण देश से आया जोगी, क्या है तुम्हारा नाम, कौन देश से आया जोगी, क्या है तुम्हारा नाम, कौन तुम्हारी माता पिता, कौन तुम्हारा धाम. पण बाबा ह्या मनुष्य जन्मामध्ये आल्यावर आपल्याला लक्ष चौऱ्याऐंशी योनी आहेत. तर लक्ष चौऱ्याऐंशी योनीपैकी ही मनुष्य योनी अतिशय उत्तम योनी आहे. आणि बाकीच्या योन्या ज्या आहेत त्या नरक योनी आहेत. त्या नरक योन्याला परमेश्वरानं तीन गोष्टी कमी दिल्या, एक बुद्धी दिली नाही, स्वातंत्र्य दिलं नाही आणि वाचा दिली नाही. पण इथं तुम्हाला बुद्धी दिली, स्वातंत्र्य दिलं, वाचा दिली. आणि मग ह्या बुद्धीचा विचार करून आपण कधी विचार करतोच का की बाबा मी इथं जन्माला का आलो, मला हा मनुष्य जन्म का मिळाला आणि मला इथं मनुष्य जन्माला येऊन मी मला काय करायचं आहे आणि मी काय करत आहे, याचा विचार आपण कधी करत नाहीत. पण तो विचार आपण केला पाहिजे माय बापो, कारण आपल्याजवळ बुद्धी आहे. तर बुद्धीचा बुद्धियुक्त जे हाती उभे सुकृत दुष्कृते, तर बुद्धीनं सुकृत आणि दुष्कृत कोणचं आहे हे आपण बाजूला ठेवलं पाहिजे. पण आपण काय त्रिगुणानं बांधलेलो आहोत. तर त्रिगुणानं बांधलेलं असल्यामुळं आपण त्रिगुणानंच काम करतो. नाही कच्चित शर्मपे जातू तिष्ठते कर्मकृत कार्य ते हेवसा कर्म सर्व प्रकृती जाईल गुणे. तर सगळ्या प्रकृतीच्या गुणानुसार आपल्याकडून कर्म घडत असतात. तर क म्हणून आपण आपले स्वतंत्र कर्म आपण आपल्या मनानं कधीच करत नाहीत. आपण आपल्या प्रकृतीच्या गुणावर येतात. आता मी तुम्ही मला काही आता इथं कॉमेंट वाईट केली की मग कॉमेंट वाईट केली की माझं काय होतं माझ्या आणि मग मी तुम्हाला देखील वाईट गोष्टी बोलतो. तर पण जे संत असतात मायबाप, ते संत ते तमो म्हणजे त्या सत रजगुणाच्या तमोगुणाच्या सत्वगुणाच्या पलीकडे गेलेले असतात. ते गुणातीत असतात. ते तुम्ही त्याला काही बी म्हणा ते काही बोलत नाही तुम्हाला. आमचे पैठणचे संत एकनाथ होते. तर ते संत एकनाथ त्याच्या अंगावर एक माणूस शंभर बाऱ्या थुकला होता, पान खाऊन थुकला, परंतु ते काहीच बोलले नाही. मग शेवटी तो थुकणारा माणूसच कंटाळला आणि तो म्हणला की बाबा मला सांगणारे लोक मूर्ख आहेत म्हणे, तुम्ही खरे संत आहेत. आणि तो त्याच्या पाया पडला, त्याला उठवलं त्यानं आणि ते म्हणे हे बघ तू तुझं काही पाप नाही, तू तुझं काही दोष नाही, पण उलट तू माझ्यावर वाईट केलं नाहीस, तू माझं माझं चांगलं केलंस, कारण मी शंभर बाऱ्या आंघोळ कधीच केली नसती गंगेची, पण तू थुकलास म्हणून मी ती शंभर बाऱ्या आंघोळ मला घडली, हे माझ्याकडून पुण्य घडलं, तर ते पुण्य घडण्याच्या मागं तुझाच कर्तव्य आहे. तर असे संत असतात मायबाबा. तर संत तर संत जनाबाई हे होऊन गेल्या, मुक्ताबाई, संत मुक्ताबाई संतांचे लक्षणं लिहिले ते काय म्हणतात संताबद्दल? ते म्हणतात की साधू पावन मनाचा, साधू पावन मनाचा साहे अपराध जनाचा, जग रागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाहिजे. सा जगानं जर रागानं विस्तव झाला जरी जग जग तरी संतानं सुखानं पाणी व्हायला पाहिजे आणि आपण तरुण ईसो तारायला पाहिजे. आपण तरुण ईसो तारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, असं मुक्ताबाईनं छोट्या अभंग लिहिले मायबाप. तर मायबाप मी काही संत नाही, मी काही मोठा साधू नाही, परंतु त्या साधूच्या संताच्या पायावर पाय देऊन चा चालण्याचा प्रयत्न करणारा मी एक शूद्र माणूस आहे. पण त्या त्यांच्या पायावर पाय ठेवून चालतो आहे. आता मग काय करावं, लोकांसाठी कर्म तर केले पाहिजे. मग आता बाबा आमटे करतात, बाबा त्यांनी काय केलं, स्वतः डॉक्टर असून देखील स्वतः डॉक्टर असून देखील त्यांनी म्हणजे त्या कुष्ठरोग्याची सेवा केली. आपल्याला तर तसं काही होत नाही. आणि ती मदर टेरेसा इंग्लंडवरून आली आणि तिनं आपल्या भारतीय लोकांची सेवा केली, तसं बी आपल्याला होत नाही. परंतु मग आपल्याला जे काय होईल ते आपण करावं. तर मायबाप, मी तुमच्यासाठी दररोज आठ वाजता हे गीतेचं ज्ञान घेऊन येत असतो आणि माझ्या मतीप्रमाणे, माझ्या बुद्धीप्रमाणे जे मला कळत ते मी तुम्हाला ज्ञान देत असतो. म्हणून मायबाप, या श्रीकृष्ण आपल्या पुढं हा जो स जसा अर्जुनापुढं स धर्मयुद्ध उभं होतं, तसंच आपल्या पुढं हे कर्मयुद्ध उभं आहे. आपल्या पुढं हा संसार उभा आहे आणि संसारात आपण आलेलो आहेत, मनुष्य देहामध्ये आलेलो आहेत. तर आपल्याला के केवळ आपल्या चार गरजा असतात: आहार, भय, निद्रा, मैथुन. मनुष्य देहधारी जीवनाचा म्हणजे जे जीवधारी मनुष्य आहेत, जिवंत मनुष्य आहेत, त्याच्या चार गरजा असतात: आहार, भय, निद्रा आणि मैथुन. तर ह्या चार गरजा तर कुत्र्या मांजराचे देखील आहेत आणि माणसाचे देखील आहेत. तर त्या कुत्र्या मांजराच्या जन्मात गेल्यावर आपल्याला हेच करायचं आहे, आहार घ्यायचा आहे, भय आहे तिथं, निद्रा आहे, मैथून करायचं आहे. परंतु इथं आल्यावर आपल्याला एक गोष्ट आगाऊ करायची, ती म्हणजे परमेश्वराचा जो आनंद आहे, परमेश्वराला सच्चिदानंद म्हणतात. सत्शब्दे ब्रह्म बोलजे, चित शब्दे माया बोलीजे आणि आनंद शब्दे ईश्वर बोलीजे. ब्रह्म माया ईश्वर ऐसा त्रिंश परमेश्वर. तर तो परमेश्वराच्या म्हणजे नावातच आनंद आहे. तर तो आनंद आपल्याला प्राप्त घ्यायचा आहे आणि त्याच आनंद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला परमेश्वराने ह्या संसारात पाठवलेलं आहे. हे आपण लक्ष करून ल आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे आपल्याला लक्षात येण्यासाठी आपण तर जन्मताना अज्ञानच जन्मतो, परंतु आपल्याला आपण ज्यावेळेस मोठे होतो त्यावेळेस आपण मग साधू संतांच्या संगतीत गेलं पाहिजे आणि आपल्या जीवनाचं सार काय आहे हे जाणून गेलं पाहिजे. आणि ते जरी नाही समजा साधू संत नाही भेटले तर आपण गे अध्यात्माचा अभ्यास केला पाहिजे, गीतेचा अभ्यास केला पाहिजे, स गाथा वाचली पाहिजे, संत या संत ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. काही ना काहीतरी ज्या जो ज्याला जे शक्य असन ते त्यांना अध्यात्माच्या अध्यात्मा अध्यात्माची चा वाटचाल म्हणून त्यानं केलं पाहिजे. तर निदान एक चोवीस तास असतात, चोवीस तासामधला अर्धा तास तरी आपण अध्यात्मासाठी द्यायला पाहिजे. संसार आणि अध्यात्म अशा दोन गोष्टी आहेत.
तर आपण तर ह्या संसारात पडलेलो आहोत, आपल्याला संसारातून आपलं डोकं वर निघत नाही, परंतु आपल्याला हा संसार करत असताना आपल्याला अध्यात्म करायचं. आणि म्हणून आपण संसार करत असताना आपण अध्यात्म केलं पाहिजे आणि अध्यात्माला किमान एक तास तरी द्यायला पाहिजे. आपल्या जीवनातला, आपल्या दैनंदिन व्यवहारातला मधला एक तास तरी आपण अध्यात्माला दिलं पाहिजे आणि परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे, गीतेचं पठण केलं पाहिजे आणि गीतेमध्ये काय आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. माय बाबा, तुम्हाला प्रत्येक आपल्या धर्म जगामध्ये माणसं आहेत, तर त्या जगामधली माणसं आपल्या धर्मात काय लिहिलंय, आपल्या धर्मात काय लिहिलंय, आपल्याला कसं चालायचंय, आपला धर्म खरंच आपल्याला परमेश्वर प्राप्तीपर्यंत नेणारा आहे का, किंवा म्हणजे हिंस्र आहे आपला धर्म, आपला धर्म नरकाकडे नेणारा आहे का, असं याचा विचार आपण केला पाहिजे आणि मगच तो धर्म स्वीकारला पाहिजे. धर्म स्वीकारणं को कोणताही धर्म स्वीकारणं स्वीकारणं आपल्या जन्मावर अवलंबून नाही, आपल्या कर्मावर अवलंबून आहे. आपण कोणताही धर्म केव्हाही धर्म स्वीकारू शकतो, आपण केव्हाही. म्हणून आपण मग तो कोणताही धर्म स्वीकारायचा नाही, आपण धर्माचा अभ्यास करायचा आणि धर्माचा अभ्यास करायचा. तो धर्मगुरू आपला कसा होता, त्याचं जीवनचरित्र बघायचं, त्याचं जीवनचरित्र खरंच निश्चळ होतं का, त्याचं जीवनचरित्र खरंच निर्मळ होतं का, नाहीतर आसाराम बापूसारख्या माणसाच्या जर मागं लागले तुम्ही तर तुमचं, किंवा तुम्ही त्या काय काय तो त्याचं नाव होतं राम रहीम अशा मूर्ख संतांच्या मागे लागले, संत म्हणून घेणाऱ्या माणसाच्या जर मागे लागले तुम्ही तर तुमचं जीवन स्पॉईल झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं आपण काय केलं पाहिजे की आपण धर्मग्रंथाचं पठण केलं पाहिजे आणि आपल्याला जो धर्म चांगला वाटला त्या धर्माचं आपण अनुसरण अनुसरण केलं पाहिजे. धर्माचं त्या धर्मात आपण राहिलो पाहिजे, त्या धर्माप्रमाणे वागलो पाहिजे. आणि अध्यात्म तर त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात मला भावलेलं शास्त्र सांगतो मी. अनेक समजा अनेक लोकांचे अनेक धर्माचे ग्रंथ आहेत, त्यापैकी जो हिंदू धर्माचा ग्रंथ आहे तो तो हिंदू धर्माचाच नाही एकट्या, सगळं अखिल मानव जातीसाठी सांगितलेलं ज्ञान आहे ते. ते हे गीता ज्ञान हे एका माणसासाठी सांगितलेलं नाही, कोण्या धर्मासाठी सांगितलेलं नाही, कोण्या जातीसाठी सांगितलेलं नाही, तर हे अखिल मानव जातीच्या कल्याणासाठी सांगितलेलं हे ज्ञान आहे. आणि हे ज्ञान आपण स आपण वाचून पाहिलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये चुका असल्या तर मग नका स्वीकारू, पण त्याच्यात मी सांगतो माझ्या बाबा, एकही चूक नाही आणि एकही तुम्हाला कुठंही वाईट काम करायला सांगितलं नाही.
पण आणि त्यामुळं आपण गीता धर्म आपल्या आपण गीता धर्म आपल्या याच्यात आणून स्वीकारला पाहिजे गीता धर्म. आणि गीता धर्माचं गीता धर्म म्हणजे काय आहे, गीतेत काय सांगितलं आहे आणि गीतेमध्ये त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे. तर बघा, दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज काय सांगतात, अर्जुना त्रैगुण्य विषयाचा निस्त्रय गुणो भव अर्जुन. गु हे वेद जे आहेत, चार वेद आहेत, ऋक्सा, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद असे चार वेद आहेत, पण ते त्रिगुणात्मक आहेत आणि त्रिगुण शक्तीनं परमेश्वर होत नाही हे तर सांगितलेलं आहे. आणि गीतेमध्ये बी सांगितले, नाहम वेदेन तपस्सा, मी वेदानं होत नाही प्राप्त नाही, मी वेदानं प्राप्त होत नाही. आणि वेद सांगतात हो नेती नेती न हेत स्मार्ट परमास्ती. वेद म्हणतात की आम्हाला तो परमेश्वर माहीत नाही, नेती नेती आम्हाला तो परमेश्वर माहीत नाही. मग ज्या वेदाला परमेश्वर माहीत नाही आणि त्याला तुम्ही विचारायला जर जाऊ लागले की बाबा परमेश्वर कसा आहे, तर तो काय सांगेन आणि तुमचं भलं कसं होईल, परमेश्वर प्राप्ती कशी होईल तुम्हाला. मग त्याच्यामुळं श्रीकृष्ण महाराज दुसऱ्या अध्यायात अर्जुन सांगतात की अर्जुना तर काय हे वेद आहेत ना, तर त्रैगुण्य विषय आहे, तो त्रिगुणात्मक आहेत आणि त्रिगुणात्मक शक्तीनं परमेश्वर होत नाही. त्रिगुण त्रैगुण्य विषय आहेत आणि अर्जुना तू निस्त्रय गुण भाव अर्जुना, तू त्या गुणाच्या पलीकड जाय. मग आपल्याला तीन गुणानं बांधलेलं आहे, रज तम सत्व ह्या तीन, आणि त्या तीन गुणामुळं आपण परमेश्वर आपल्याला स्वीकारत नाही, त्याच्याजवळ घेत नाही. पण आपण ज्यावेळेस हे तीन गुण आपले काढून टाकतो, आपण गुणातीत होतो, त्यावेळेस आपल्याला परमेश्वर जवळ घेतात. आणि मग त्यासाठी अर्जुनानं विचार विचारलं की देवा मी ह्या तीन गुणाच्या पलीकडे कसं जाईल. श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना गुणा नेता न तिथे त्रीन देही देह समुद्वान जन्ममृत्यू जरा दुःख विमुक्त मृत मृत्यू. जो माणूस ह्या तीन गुणाच्या पलीकडे जातो तो विमुक्त होतो आणि अमृत तत्वाला जातो, त्याला ब्रह्मप्राप्ती होते. मग अर्जुन म्हणतो देवा मग मी ह्या कैरलिंगेश तीन गुणात नेतान तिथे होते प्रभो किमाचार कथम चेतान त्रिगुणांती वर्तते, मी ह्या तीन गुणाच्या पलीकड कसा जाईल, असा प्रश्न अर्जुनानं श्रीकृष्ण महाराज विचारला. आणि श्रीकृष्ण महाराज सांगतात अर्जुना एकाच श्लोकात उत्तर सांगितलं त्यांनी. ते म्हणले अर्जुना अर्जुना मामचय विचारेन भक्तियोगेने सो सेवते, जो कोणी माझी अविचारी भक्ती करेल. माझ्या व्यभिचारी आणि अविचारी अशा दोन भक्ती आहेत.
तर जो अव्यभिचारी भक्ती करतो म्हणजे एकाच परमेश्वराची भक्ती करतो त्याच माणसावर परमेश्वर प्रसन्न होत असतात. नाही तर आज महादेवाची भक्ती केली, उद्या देवीची भक्ती केली, परवा दिवशी कोणाची केली, तेरवा दिवशी कोणाची दिली. म्हणून संत संत तुकाराम देखील म्हणतात अभंग गाथ्यात, आपुला तो एक देव करून घ्यावा, येणे विना जीवा सुख नाही. आपला एकच देव करून घ्या, त्याच्यावर मग आपल्याला सुख नाही. माझ्या बाबा एक कथा सांगितलेली सांगितलेली आहे, म्हणजे एक हा विनोद म्हणून सांगितलेली. एक आपला हिंदूचा माणूस आणि मुस्लिम माणूस असे दोघं नावेत पलीकडे जात असतात नावेतून. तर त्या नावेत जात असताना ती नाव फुटते आणि हा मुस्लिम माणूस एकच नाव घेतो, अल्ला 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 म्हणत राहतो. तर तो त्याचा अल्ला आला बी आणि त्याला सांभाळलं बी. पण आपला माणूस धाव बिरोबा, धाव खंडोबा, धाव मसुबा असं करत करत त्या मसुबाला वाटलं बिरोबा जाईल, बिरोबाला वाटलं खंडोबा जाईल, खंडोबाला वाटलं गणपती जाईल. आणि गणपती म्हणला, अरे तुम्ही तर दारू पिऊन नाचतात, मला ह्याच्यात नदीमध्ये बुडवितात, तर मग मी तुमच्यासाठी कशाला बुडाला म्हणला तसं तुम्ही, तर मग आपल्याला त्या देवानं देवतेनं बुडू दिलं मायबापो. तर त्यामुळं संत तुकाराम म्हणतात की आपला तो एक देव करून घ्यावा, येणे जीवा सुख नव्हे, येणती मायकी दुःखाची जनती, नाही आधी अंत अवसानू, अविनाश करी आपली आयसे. जो जो परमेश्वर स्वतःसारखा अविनाश करीन, लावी तया लावी मना पिसाई गोविंदाचे, असं संत तुकाराम महाराजांना आपल्याला संदेश दिलेला आहे. तो संदेश आपण शिरोधारी मानून आपण एकाच परमेश्वराची भक्ती केली पाहिजे. आणि भक्ती कशी केली बाबू, तर गीतेमध्ये दुसऱ्या अध्यायात सांगितलं की अर्जुना प्रजा हाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगता, मनातल्या सर्व कामना सोडून द्यायच्या. प्रजाहाती म्हणजे सोडून देणे. प्रजाहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आणि आत्मन्येव आत्मना तुष्ट, म्हणजे आत्मा म्हणजे परमेश्वर, परमेश्वराच्या चिंतनात घडवून गेलं पाहिजे. तर तो माणूस, त्या माणसाला परमेश्वराची प्राप्ती होत असते. आणि दुसरी कोणाला होती त्या त्यातच त्यांनी सांगितलं की यदा सहरते चायम कुर्मोंगानी सर्वस्या, आणि जो माणूस त्या कासवासारखे आपले इंद्रिय ताब्यात ठेवतो, मग का इंद्रिय, कारण इंद्रियनी प्रमातीनी हरंती प्रसम मन, हे इंद्रिय आपले चांगलं मन आपल्याला हरवून टाकतात, त्यामुळं त्याला ताब्यात ठेवलं पाहिजे. इंद्रियाला ताब्या अध्यात्मनित्या दोन दोन म्हणजे काय म्हणले निर्माण जितसंग दोषा, जितसंग दोषा म्हणजे आपले इंद्रिय आपण ताब्यात ठेवले पाहिजे.
तर स कासव कसं त्याला संकट आलं की त्याचे इंद्रिय मधात हातपाय ओढून घेतो, आपले इंद्रिय ताब्यात ठेवतो. त्याप्रमाणे आपण आपले इंद्रिय ताब्यात ठेवले. यदा सरते साहेब कुरुमुंगानी सरस्या इंद्रिय इंद्रियार्थे मे तस्य प्रज्ञा प्रतिष्ठा. जो माणूस आपले इंद्रिय ताब्यात ठेवतो, आपले आपला संयम ढळू देत नाही आणि योग्य परमेश्वराचं चिंतन करत करत आपलं जीवन कडीला लावतो, तो माणूस त्याला खरी परमेश्वर प्राप्त होत असतो आणि तो खऱ्या परमेश्वराला प्रिय होत असतो. दुसऱ्या गोष्ट, दुःखे सोनं द्विग्न म्हणा सुखे सोबत असतो. दुःखामध्ये दुःखी व्हायचं नाही, सुखात सुखी व्हायचं नाही. सुख बी खरं नाही आणि दुःख बी खरं नाही. अहो, एका मा मुला मुलगा मुंबईला नोकरीला आहे, त्याची आई इकडं वारली, त्याला कळालंच नाही, तर त्याला दुःख झालं होईल का? नाही होणार. पण ज्यावेळेस कळन त्यावेळेस दुःख होईल का नाही? म्हणजे दुःख खोटं आहे, सुख बी खोटं आहे. पण त्यामुळं दुःखे सोनं द्विगुण म्हणा सुखे सुगत स्पृहा. श्रीकृष्ण महाराज म्हणले गीतेमध्ये, अर्जुना सुख दुःखे समे कृत्वा लाभ अलाभ जय जयो तो तो विधाय जसो नैव पापम वापसी. सुख दुःख समान मान, लाभ अलाभ समान मान, आणि मग त्या आणि परमेश्वराचं चिंतन करत राहा तर तुला परमेश्वर परमेश्वराला तू प्रिय होशील. बाबा आपल्याला परमेश्वराला प्रिय व्हायचं आहे. आणि सगळे लोक ज्यावेळेस झोपते, या निशा सर्वभूतानाम, सगळे लोक ज्यावेळेस झोपलेले असतात त्यावेळेस आपण उठायचे संध्याकाळी तीन वाजता, कारण तो सारस्वत काळ देवता हृदयाशी येते. आपल्या परमेश्वर आपल्या हृदयात येतो. त्या रात्रीच्या तीन वाजता आपण उठलं पाहिजे. या निशा सर्व भूताना, सर्व भूत लोक झोपलेले असतात त्यावेळेस आपण उठायचं आहे आणि परमेश्वराचं चिंतन एकाग्र चित्त करून करायचं. या निशा सर्वभूताना तस्याम जागृती संयमी आणि यशाम जागृती भूसाने सा निशा प्रत्य पश्यतो म्हणे. आणि ज्यावेळेस सगळे लोक झोपलेल्या जागे असतात त्यावेळेस आपण आराम करायचा आहे, आणि जेव्हा सगळे लोक झोपलेले असतात त्यावेळेस आपण उठायचं आहे आणि परमेश्वराचं चिंतन करायचं आहे, तर आपण परमेश्वराला प्रिय होऊ याच्यात संशय नाही. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना यशा या यशाम ब्राह्मी स्थिती पार्थ ही सा सांगितलेली स्थिती आहे, तर ती स्थिती ब्राह्मी स्थिती आहे. यशाम ब्राह्मी स्थिती पार्थ नयना प्राप्ती विमोती आणि स्थितो अशा मंतकालिपी ब्रह्मनिर्वाण मूर्ती, आणि तो ब्रह्मपदाला प्राप्त होतो. कोण? जो माणूस असं कासवासारखा राहील, जो माणूस सदोतीत परमेश्वर प्रा प्राप्तीच्या मागं राहील, जो दुःख सुख मानणार नाही, परमेश्वराचं चिंतन करत राहील सदोदित, तर तसा माणूस शेवटी ब्रह्मपदाला पा प्राप्त होतो, ब्रह्मीभूत होतो. हो, आपल्याला देखील ब्रह्मपद प्राप्त करायचं आहे. आपण इथं आलो तर परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी आलो, मग आनंद घ्यायचा आणि प्रसन्न मनुष्य हे ना योगिनम सुखमुत्तमम असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. तर मन प्रसन्न ठेवायचं आहे, कारण प्रसादे सर्व दुःखानाम हानिर शोक जायते असं अनेक म्हणजे आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना अनेक ठिकाणी अनेक चांगल्या गोष्टी सांगितल्यात. त्या चांगल्या गोष्टी आपल्या जीवनात आपण उतरायच्यात आणि एकच शास्त्राच्या मागं लागायचं, एकम शास्त्र गीताशास्त्र, गीताशास्त्राच्या मागं लागायचं, गीताशास्त्राचा अभ्यास करायचा. माय बाबो तुम्हा तुम्ही शिकून घ्या गीता, नाही तर माझा मी नंबर दिला आहे माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, तर तो डिस्क्रिप्शनमधला नंबर पहा, मला मला हे करा, फोन करा, मोबाईल करा, मी तुम्हाला गीता शिकवून आणि जशी शिकवता येईल तशी शिकवून आणि त्या आणि तुम्ही शिकून घ्या अशी तुम्हाला विनंती करतो. आणि गीताशास्त्राचा अभ्यास करा, गीताशास्त्र आपल्या जीवनामध्ये उतरण्याचा प्रयत्न करा आणि आपलं भलं करून घ्या अशी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. आणि मग दुसरी गोष्ट म्हणजे हे जे गीता चॅनल आहे हे फक्त तुमच्यासाठी निर्माण केलेलं आहे आणि तुमच्यासाठी निर्माण केलं आहे. तुम्ही दररोज मी आठ ते साडेआठच्या दरम्यान, दहा पाच मिनटं कमी जास्त होतात माझ्याकडून, पण आठच्या साडेआठच्या दरम्यान मी तुमच्या पुढं लाईव्ह येत असतो आणि गीतेचं ज्ञान मला जसं सांगता येईल माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे तेवढं सांगत असतो. तर त्या तो जो चॅनल आहे Deval official चॅनल, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आताची आताच करा अशी विनंती करतो. फक्त आपल्याला तीस लोक पाहिजेत, पुन्हा पुन्हा मी तीस लोक झाल्यावर हे म्हणणार नाही तुमच्या पुढं, तर तीस लोक फक्त पाहिजे. तर तीस लोकांपुरतं तुम्ही सबस्क्राईब करा आणि ह्या गीतेचा म्हणजे सहजपणे सत्कर्माचा भागीदार व्हा अशी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.
वल्ला ए बा, उठ ना, उठा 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 उठा, पप्पा चाललेत आता शाळेत. उठा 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 उठा, पप्पा शाळेत चाललेत, उठा उठा.